M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नगराध्यक्षपदाच्या रिंगणात बांधकाम कामगारांचा नेता सलीम गवंडींचा दणदणीत शक्ती प्रदर्शनासह अर्ज दाखल. M S Marathi news network Jat मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक पंधरा जत नगरपरिषद निवडणुकीत बांधकाम कामगारांचे जिव्हाळ्याचे नेतृत्व म्हणून ओळख असलेले सलीम गवंडी यांनी शिवसेना शिंदे गट तर्फे नगराध्यक्ष पदासाठी आज प्रचंड उत्साहात आणि भव्य शक्ती प्रदर्शनासह उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या रोड शो दरम्यान ढोलताशांचा गजर, घोषणांचा निनाद आणि मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीमुळे संपूर्ण शहरात निवडणुकीचे तापमान चढले. गेली अनेक वर्षे बांधकाम कामगारांच्या न्याय आणि हक्कांसाठी अखंड लढा देणारे गवंडी हे सर्व समाजघटकांना सोबत घेऊन कार्य करणारे नेता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला तळागाळातून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आजच्या शक्ती प्रदर्शनातून प्रकर्षाने जाणवला. अर्ज दाखल कार्यक्रमास शिवसेना शिंदे गट सांगली जिल्हा अध्यक्ष संजय विभुते, तालुकाध्यक्ष अंकुश हुवाळे, महादेव हिंगमिरे, रिपब्लिकन सेनेचे शंकर माने तसेच बांधकाम कामगार संघटनेचे शेकडो कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य रोड शो आणि दाखल झालेल्या शक्तीमुळे आगामी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सलीम गवंडी जोरदार स्पर्धा निर्माण करणार अशी चर्चा जत शहरात वेगाने पसरली आहे.
स्टार्ट कर.
शिवसेनेच्या वतीनं आज नगराध्यक्ष पदासाठी या जत शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते, जातीनं मुसलमान जरी असले तरी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारे, सर्व जाती धर्मातल्या बांधकाम कामगारांना न्याय देणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख आहे, ज्यांनी स्वतःला या ठिकाणी सामाजिक कार्यासाठी वाहून घेतलं. आणि शिवसेना हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, तो मुस्लिमांच्या विरोधातला पक्ष आहे, सगळं मोडीत काढण्यासाठी एक मुस्लिम चेहरा जो जतमधील सर्व जाती धर्मांना आवडेल असा चेहरा म्हणून सलीमभाई गवंडी यांचा अर्ज आम्ही नगराध्यक्ष म्हणून आज या ठिकाणी भरलेला आहे. त्याचबरोबर माझी ताई मोगली हिचा देखील अर्ज आज आम्ही या ठिकाणी भरलेला आहे. प्रमोद सावंत यांचा देखील आज आम्ही अर्ज भरलेला आहे. अनेक असे अर्ज अजून भरायचं सुरू आहे. शिवसेनेच्या वतीनं जत शहरामध्ये एक सक्षम पर्याय, एकनाथ शिंदेंची ओळख ही कॉमन मॅन म्हणून आहे.
जो स्वतःला वाहून घेणारा, अठरा अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी यापूर्वीच्या काळामध्ये काम केलं, आजही उपमुख्यमंत्री म्हणून, नगरविकास मंत्री म्हणून महाराष्ट्रामधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत विकासाची गंगा नेणारा, या जत शहरामध्ये आपल्याला माहिती असेल नगरपालिकेच्या इमारतीसाठीचा निधी असेल, आर टी ओ कार्यालय असेल, परिवहन मंत्र्यांनी दिलेला आगार असेल, दोन हजार कोटीची म्हैसाळ योजना असेल, जत शहरामधील पाणी योजना अठ्ठ्याहत्तर कोटीची असेल. आता या पाणी योजना झाल्यानंतर जे रस्ते खोदलेले आहेत त्याला सुद्धा निधी या ठिकाणी आता आणला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जो उपेक्षित आणि वंचित जत शहराचा विकास आहे तो खऱ्या अर्थानं जर आपल्याला पूर्ण करायचा असेल तर एकमेव नाव आहे एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना. आणि म्हणून या शिवसेनेच्या वतीनं जत शहरामध्ये आम्ही एक सक्षम पॅनल देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. स्वार्थासाठी अनेक पॅनल झाली, परंतु सर्वसामान्यांच्या लोकांसाठी, जत शहरासाठी आम्ही विकासाचा संकल्प घेऊन या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. मला खात्री आहे की जत शहरातील सर्वसामान्य सुज्ञ नागरिक, सर्व जाती धर्माचे लोक आमच्या सलीमभाई गवंडी यांना या ठिकाणी निवडून आणतील, धनुष्यबाणासमोर मतदान करून त्यांना आशीर्वाद देतील आणि येणाऱ्या काळामध्ये सलीमभाईंच्या रूपामध्ये एक आगळा वेगळा चेहरा जो जत शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर विकासाच्या दिशेने घेऊन जाणारा चेहरा ठरेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
जतमध्ये भाजपचा आमदार आहे, तुम्ही भाजपशी सरकार असल्यामुळे तुम्हाला वरनं जर दबाव आला,
हे बघा, पहिल्यांदाच तीनही पक्षाच्या प्रमुखांनी जाहीर केले की ज्या ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर अडचणी आहेत, स्थानिक पातळीवर जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या अनुषंगाने या ठिकाणी तिथं निर्णय घेण्याचा अधिकार त्या त्या जिल्हाध्यक्षांना दिलेला आहे. आमची भूमिका वरिष्ठांना आम्ही पटवून देऊ. भारतीय जनता पार्टीला एवढीच काळजी असती तर त्या ठिकाणी त्यांनी सुरुवातीलाच आम्हाला बोलवून युतीसाठी प्रस्ताव दिला असता, चर्चा केली असती. परंतु ठीक आहे, काय हरकत नाही. मी त्या राज्यामध्ये त्या ठिकाणी महायुतीमध्ये आहे, ते त्यांच्या पद्धतीने लढतील, आम्ही आमच्या पद्धतीने लढू. पण मला खात्री आहे की या ठिकाणी आमचे वरिष्ठ नेते आमच्या भावना समजून सलीमभाईंना आशीर्वाद देऊन या ठिकाणी आम्हाला ताकद देतील.
मुस्लिम चेहरा म्हणून सलीम गवंडीला तुम्ही घेतला, समजा त्या पण अनुषंगाने शेवटच्या इलेव्हन टॉवरला जरा भाजपनं आणि पण तुम्हाला समजून सांगून तर सलीम गवंडीला न्याय मिळेल का तुमच्या?
जर तरला राजकारणामध्ये काही महत्त्व नसतंय. राजकारणामध्ये सध्याच्या परिस्थितीत जे सुरू आहे त्याला खूप महत्त्व असतंय. आणि मला खात्री आहे की हिंदुत्ववादी पक्ष म्हणजे कुठल्या जातीचा तिरस्कार नाही, हे पहिलं समजून घेतलं पाहिजे. आणि सलीमभाईंना ती भूमिका पटली म्हणूनच ते आमच्याबरोबर आले. शिवसेना ही कधीही कुठल्याही जातीच्या विरोधामध्ये नाही. जो या देशाला मानणारा मुस्लिम आहे, जो या भारताला मानणारा मुस्लिम आहे, तो प्रत्येक मुस्लिम हा देशाचा अविभाज्य घटक आहे असं मी म्हणत नाही.
या देशाचे आर एस एसचे प्रमुख आदरणीय मोहनजी भागवत म्हणतात. आणि त्यामुळं मुस्लिम समाज असला काय, दलित समाज असला काय, बौद्ध समाज असला काय, मराठा असला काय, ओबीसी असला काय, कुणी असो, तो खऱ्या अर्थानं या भारताला आणि संविधानाला मानणार असेल तर तो आमचा आहे. आणि मला खात्री आहे की सलीमभाई आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या विचारावर प्रेरित होऊन, त्यांच्या प्रेमात पडून खऱ्या अर्थानं जतला कोण न्याय देऊ शकतं तर ती शिवसेनाच देऊ शकते. या विचारानं शिवसेनेकडून ते उमेदवारी करतात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.